नमस्कार मित्रांनो, जय गजानन. गजानन बावन्नीचे रचनाकार, गजानन महाराजांची ज्यांच्यावर विशेष कृपा आहे, त्यांचे कृपा पात्र श्री सुरेश शेवडेजी महाराज उर्फ आबा यांच्या गजानन गाथेचा कार्यक्रम अमृतकण, ज्याला हे नाव दिलेलं आहे, ते आयोजित होत आहे वरोरा येथे. 8 जूनला हा कार्यक्रम संपन्न होईल. सुरेश शेवडे यांनी गजानन बावन्नी लिहिलेली आहे, जी गजानन बावन्नी प्रत्येक गजानन महाराजांच्या उपासनेमध्ये गायली जाते, म्हटली जाते. बावन्नी म्हणजे गजानन महाराजांचे जे जीवन चरित्र आहे त्यांचा संक्षिप्त परिचय, त्यांची गाथा त्यांनी 52 ओळीमध्ये लिहून ठेवली व ती 52 ओळी ती गजानन बावन्नी म्हटल्याने अनेकांना गजानन महाराजांची कृपा प्राप्त होत आहे. धर्मभूषण, भारताचार्य, व्याख्यान व प्रवचन रत्न, आदर्श शिक्षण पुरस्कार, आदर्श कीर्तनकार इत्यादी पुरस्काराने ते विभूषित आहेत. देश विदेशात शेकडो व्याख्याने व प्रवचन तसेच एकट्या अमेरिकेमध्ये 550 कार्यक्रम त्यांचे संपन्न झालेले आहेत. शेगाव संस्थानमध्ये जिथे गजानन महाराजांचं वास्तव्य आहे, तिथे सलग 28 वर्ष 12-12 दिवसांचे प्रवचन आबांनी म्हणजे सुरेश शेवडे यांनी केलेलं आहे. अशा थोर विभूतीच्या रसाळ आणि अधिकार वाणीतून श्री गजानन महाराजांच्या गाथेचे अमृतकण आपणा सर्वांना ऐकण्यास मिळणार आहे. त्यामुळे ही संधी चुकवू नका. गजानन महाराजांचे शिष्य, ज्यांच्या माथ्यावर गजानन महाराजांचा साक्षात आशीर्वाद आहे, सुरेश शेवडे उर्फ आबा यांच्या अमृतकणाचा कार्यक्रम होतो आहे वानखेडे सेलिब्रेशन हॉल, वरोरा इथे दिनांक 8 जून 2025 सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. मोठ्या संख्येने, अधिकाधिक संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. गजानन महाराजांची कृपा आपल्या जीवनात पाळून घ्या, कारण गजानन बावन्नी ज्यांनी लिहिली, ज्या गजानन बावन्नीमुळे अनेकांचे जीवन उजळले, गजानन महाराजांची त्यांना कृपा प्राप्त झाली. गजानन बावन्नीचे रचनाकार सुरेश शेवडे उर्फ आबा आपल्या वरोऱ्यामध्ये येत आहे. त्यामुळे पंचक्रोशीतल्या सगळ्यांना आवाहन आहे, सगळ्यांना विनंती आहे की मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहा.